नमस्कार सेवकताईंनो, आपल्या आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आपला आज दहा जुलै, तर आपल्याला दर महिन्याच्या दहा तारखेला E C C E day हा साजरा करायचा असतो आणि जर दहा तारखेला सुट्टी असेल तर त्याच्या पुढच्या दिवशी आपल्याला तो साजरा करायचा असतो. तर आपण ज्यावेळेस E C C day कार्यक्रम साजरा करत असतो तर त्याचे इतिवृत्त हे आपल्याला अंगणवाडीत ठेवायचे असतात. तर इतिवृत्त लिहिण्याची सगळ्यांची वेगवेगळी पद्धत असते. तर मी जे इतिवृत्त लिहिले आहे ते आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण कार्यक्रमाचं शीर्षक दिलेलं आहे बघा, E C C E day जुलै दोन हजार पंचवीस. त्यानंतर आरंभिक बाल संगोपन आणि बाल शिक्षण दिन अशा प्रकारे हे टाकून घेतले आहे. तर त्यानंतर हा बघा, आ, या महिन्याचा आपला विषय होता विविध गुणांचे प्रदर्शन भाषा विकास, म्हणजेच आपल्याला टॅलेंट शो हा करायचा होता. तर आपण ज्या ठिकाणी तो कार्यक्रम घेतला आहे ते ठिकाण लिहायचं आहे. तर आपण ग्रामपंचायत घेऊ शकतो, शाळे शाळा घेऊ शकतो किंवा एखाद्या घर घेऊ शकतो जिथं सर्व पालक आणि आपले बालक हे मावू शकतील. तर मी इथं अंगणवाडी केंद्रामध्ये तो कार्यक्रम घेतला आहे. तर हे बघा, आज दिनांक दहा सात दोन हजार पंचवीस रोजी अंगणवाडी केंद्र क्रमांक चार या ठिकाणी अंग आरंभिक बाल संगोपन आणि बाल शिक्षण दिन म्हणजेच E C C day साजरा करण्यात आला. घेतलेल्या कार्यक्रमाचे इतिवृत्त किंवा माहिती हे खालीलप्रमाणे. त्यानंतर इथं बघा, कार्यक्रमाची सुरुवात आपण कशा पद्धतीने केली ते आपल्याला थोडक्यात इथं लिहून घ्यायचं आहे. तर येणाऱ्या पालकांचे बालकांचे शब्द सुमनाने आणि टाळ्यांनी स्वागत करण्यात आले. नंतर मागील महिन्याचे जो विषय होता त्याचं थोडक्यात इथं चर्चा करण्यात आली. त्यानंतर थोडक्यात उजळणी झाल्यानंतर आलेल्या पालकांचे कार्यक्रमाला आले म्हणून त्यांचे कौतुक स्वागत हे करण्यात आले. त्यानंतर आपण ह्या कार्यक्रमामध्ये कुठकुठले प्रकारचे साहित्य घेत आहोत तर ते साहित्याची इथं थोडक्यात नोंदणी केली बघा. या कार्यक्रमामध्ये पपेट, नाटिका, छोटीशी नाटिका घेतली आहे, सांस्कृतिक कार्यक्रम घेतले, त्याविषयी थोडक्यात इथं माहिती देण्यात आली. तसेच या बैठकीमध्ये काही गोष्टी ह्या चिन्हांकित केलेल्या आहेत तर त्याचा उल्लेख देखील इथं केलेला आहे. तर या बैठकीमध्ये एकूण पाच गट होते. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गट करू शकता. तर इथं आमच्या अंगणवाडीमध्ये आम्ही पाच गट केलेले आहे. प्रत्येक गटामध्ये त्या त्या गटातील एखाद्या मुलाचे नाव इथं देण्यात आलेलं आहे, ज्याची ओळख म्हणून त्या गटातील एका मुलाचे नाव देण्यात आलेले आहे आणि इतर गटातली जी मुलं आहेत तर त्यांना मॅडम किंवा सर अशा प्रकारे म्हणणार आहे. तर ते अशा पद्धतीने पदवी त्यांना दिली आहे जेणेकरून ते इतर मुलांना शिकवतील. तर आमचे जे पाच गट आहेत तर त्या गटाचं आम्ही इथं थोडक्यात इतिवृत्तामध्ये देखील उल्लेख केलेला आहे. तर तुम्ही तो उल्लेख करू शकता किंवा सरसकट सगळे माहितीही लिहू शकता. तर इथं आम्ही जो पहिला कार्यक्रम होता तो नाटिका सादरीकरण, दुसरा पोवाडा, तिसरा सामाजिक गीत, त्याच्यामध्ये लग्न सोहळा असो किंवा कुठलेही गाण्याचं आपण तिथं समावेश करू क करायचं आहे. त्यानंतर चौथं होतं सौंदर्य वर्णन, म्हणजे आपल्या जे सौंदर्य आहे ते किंवा निसर्गाचं त्याचं वर्णन करायचं आहे. त्यानंतर पाचवं होतं आमचं सांस्कृतिक कार्यक्रम. तर सर्वप्रथम मुलांनी स्वतःची ओळख करून दि करून देण्यास सांगितले. कार्यक्रमातील गटातील प्रमुख कार्यक्रम सांगतील, म्हणजे जो आपण ज्या मुलाला प्रमुख केलेला आहे तर ते थोडक्यात सांगतील की आम्ही आज नाटक म्हणणार आहोत, आम्ही गाणं म्हणणार आहोत, अशा प्रकारे त्यांनी ते सांगायचं आहे. आणि ती माहिती देत असताना सेविकांनी त्यांना मदत केली. कार्यक्रम संपल्यानंतर सहभागी व इतर सर्व मुलांचा सत्कार करण्यात आला व सर्वांचे फूल देऊन संपन्न करण्यात आले. त्यानंतर आपल्याला त्या कार्यक्रमाचा समारोप हा करायचा आहे. तर कार्यक्रमाचा शेवट पालकांचे आभार व्यक्त केले व त्यांना नेहमीप्रमाणे तीन दोन एक ह्या गोष्टी तीन गोष्टी करण्यास लावल्या. तर आपल्याला माहिती आहे की आपण पालकांना ह्या तीन गोष्टी करायला लावतो की तुम्ही आज अंगणवाडीमध्ये कुठल्या तीन गोष्टी शिकल्यात, दोन गोष्टी मुलांसोबत घरी जाऊन करायच्या आहेत आणि एका पालकाला त्याविषयी माहिती द्यायची. अशा प्रकारे त्यांच्याकडनं करून घेतलं आहे आणि जेणेकरून मुलांचे सुप्त गुण जे आहेत तर त्यांना वाव मिळावे म्हणून त्या सर्वांचा देखील सत्कार इथं करण्यात आला आहे. नंतर येणाऱ्या सर्व पालकांचं आपल्याला स्वाक्षरी घ्यायची आहे. त्यानंतर आम्ही इथं थोडासा बदल केला आहे. ज्यावेळेस आपण स्वाक्षरी घेतोय त्यानंतर त्यावेळेस आपण हुद्दा लिहित असतो, तर यावेळेस आम्ही पाल्याचे नाव घेतले की हे पालक ह्या मुलाचे आहेत असं म्हणून, तर इथं आम्ही पाल्याचं नाव इथं घेतलेलं आहे. तर तुम्ही इथं हुद्दा देखील लिहू शकतात. तर अशा प्रकारे आपण जो E C C day कार्यक्रम घेत आहोत तर त्याचे इतिवृत्त हे आपल्याला अंगणवाडी क्षेत्रात ठेवायचे आहे. तर तर ह्या वेळेच्या माध्यमातून जी माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे ते तुम्हाला नक्कीच समजली असेल. आणि इतिवृत्त लिहिताना किंवा मांडणी करताना सगळ्यांची वेगवेगळी पद्धत असते, त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी तो इतिवृत्त लिहायचा आहे आणि तसं रजिस्टर हे आपल्या अंगणवाडी क्षेत्रामध्ये ठेवायचं आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या भगिनीपर्यंत शेअर कराल, जेणेकरून ते देखील आपलं E C C डेचं इतिवृत्त हे करून ठेवतील. मी अशी आशा करते. धन्यवाद.